शारदीय नवरात्र उत्सवापूर्वीची आई तुळजाभवानीची मंचकी निद्रा 14 सप्टेंबरला संध्याकाळी सुरू झाली. नवरात्र सुरू होण्यापूर्वी आई तुळजाभवानी विश्रांती घेते, मंचकी निद्रा घेते. 22 तारखेला पुन्हा आईची सिंहासनावर प्रतिष्ठापना होईल आणि त्याच दिवशी घटस्थापना होऊन नवरात्र उत्सवाची सुरुवात होईल. महाराष्ट्राची कुलस्वामिनी असलेली आई तुळजाभवानी ही आदिशक्ती वर्षातून 21 दिवस निद्रा घेते आणि उरलेले 344 दिवस अष्टोप्रहर देवी जागरूक असते. देवीची मंचकी निद्रा 21 दिवसात विभागलेली आहे. मंडळी, तुम्हाला माहिती आहे, देशभरातील 51 शक्तिपीठांपैकी फक्त आई तुळजाभवानीचीच मूर्ती चलमूर्ती आहे. म्हणजे ती मूर्ती स्वतः मंचकावर विश्रांती घेते. फक्त आई तुळजाभवानीचीच मूर्ती हलवता येते, बाकी कुठल्याही देवीच्या मूर्ती हलवता येत नाहीत. 14 तारखेला संध्याकाळी अभिषेक पूजेनंतर तुळजाभवानी माता शेजगृहातील पलंगावर विसावली. आईची ही निद्रा 8 दिवसांची असेल. 22 तारखेला माता पुन्हा भक्तांना सिंहासनावर बसून दर्शन देईल. पण एक प्रश्न येतो की आई निद्रा घ्यायला का जाते? नवरात्रापूर्वी निद्रा घेणं का आवश्यक असतं? तर या निद्रांचे प्रकार आहेत घोरनिद्रा, श्रमनिद्रा आणि मोहनिद्रा. यापैकी नवरात्रीच्या आधी आई घोरनिद्रेमध्ये असते. जेव्हा महिषासुराचे अत्याचार पृथ्वीवर वाढले तेव्हा आई योगनिद्रेमध्ये होती. ब्रह्मा, विष्णू, महेश यांनी देवीला जागं केलं. जागी झाल्यावर देवीने घोर रूप प्रकट केलं, ज्यामुळे या निद्रेला घोर निद्रा असं नाव मिळालं. ही निद्रा भाद्रपद वद्य अष्टमी ते भाद्रपद अमावस्या या काळात चांदीच्या मंचकावर असते. देवी भाद्रपद अमावस्येला पुन्हा सिंहासनावर आरूढ होते. आई तुळजाभवानी या प्रकारे वर्षातून 3 वेळा निद्रा घेते. या निद्रांचे 2 प्रकारचे पलंग अर्थात मंचक आहेत, एक चांदीचा मंचक आणि एक लाकडी मंचक. आता नवरात्री आधी आई चांदीच्या मंचकावरती निद्रा घेते. त्यानंतर आईची दुसरी निद्रा असते, जेव्हा घोर निद्रेतून आई जागी होऊन महिषासुराचे चाललेले अधर्म कारस्थान पाहून युद्धास तयार झाली. 9 दिवस असुरांबरोबर आईने युद्ध केलं आणि 9व्या दिवशी असुर शरण आला. देवीच्या चरणी स्थान मागून देवीची त्याने माफी मागितली. त्यावेळी 9 दिवस युद्धामुळे देवीला थकवा आल्याने शारदीय नवरात्रानंतर 5 दिवसांची निद्रा आई घेते, ज्याला श्रमनिद्रा म्हणतात. या निद्रेसाठी तुळजाभवानीचे माहेर अहिल्यानगर इथून पलंग येतो आणि त्यावर आईसाहेब निद्रा घेतात. या निद्रेस श्रमनिद्रा म्हणतात. ही निद्रा आई माहेरच्या लाकडी पलंगावर घेते. अश्विन शुद्ध दशमी दसरा ते अश्विन शुद्ध पौर्णिमा अर्थात कोजागिरी पौर्णिमेपर्यंत आईची ही श्रमनिद्रा असते. म्हणजे 2 निद्रांची माहिती आपण घेतली, जी नवरात्र आधी 8 दिवस असते आणि नवरात्रानंतर 5 दिवस असते.
कोजागिरी पौर्णिमेनंतर आई पुन्हा सिंहासनावर आरूढ होते. निद्रा घेण्याच्या आधी देवीला 108 साड्या नेसवल्या जातात. आईच्या निद्रेचा तिसरा प्रकार म्हणजे मोहनिद्रा. शाकंभरी नवरात्रीच्या दरम्यान देवी चांदीच्या मंचकावर पौष शुद्ध प्रथमा ते अष्टमी या काळात निद्रिस्त असते. ही मोहनिद्रा सृजनाचं प्रतीक आहे, कारण याच्या 9व्या दिवशी तुळजाभवानीचा प्रकट दिवस असतो. या मोहनिद्रेत देवी भौतिक जगाच्या दृष्टीने विश्रांती घेत असते, जी नव्या सृजनासाठी आवश्यक असते. हे 9 दिवस म्हणजे 9 महिन्यांचं सूचक आहेत. जसे 9 महिन्यांनी सृजन होते तसाच हा कालावधी असतो. देवीच्या निद्रा काळात भक्त गादी, उशी, तक्क्या यासारख्या सुखसोयींचा त्याग करतात. भक्तांचे हे व्रत देवीबद्दलच्या श्रद्धेला बळकटी देणारे असते. शारदीय नवरात्रापूर्वीच्या घोर निद्रेनंतर 22 तारखेला पहाटे आई तुळजाभवानी मातेची सिंहासनावर प्रतिष्ठापना होईल. पंचामृत अभिषेक, महापूजा, नैवेद्य आणि घटस्थापना या प्रकारे नवरात्रीची सुरुवात होईल. 22 तारखेला संध्याकाळी अभिषेक, पंचामृत महापूजा, नैवेद्य, आरती आणि रात्री छबिना या प्रकारे आईचा कार्यक्रम ठरलेला असतो. मित्रांनो, तुम्ही कधी नवरात्रामध्ये जाऊन आई तुळजाभवानीचं दर्शन घेतलंय का? किंवा आई तुळजाभवानीचा निद्रा अवस्थेमध्ये जाण्याचा हा सोहळा तुम्ही कधी पाहिला आहे का? कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये तुळजाभवानीचा उदो उदो लिहायला विसरू नका. आई तुळजाभवानीचा उदो उदो.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.